पैसे माफिया रियाज बंदरकर याला पोलीस निरीक्षक बाळासाहेब खाडे यांच्या टीमनं ठोकल्या बेड्या. मुरुड तालुक्यात पैसे डब्बल किंवा व्याजाचे आमिष दाखवून जनतेची फसवणूक करणारा आरोपी गजाआड. तालुक्यात सामान्य लोकांना पैसे डबल करून देतो किंवा महिन्याला एक लाखाला पंधरा हजार पर्यंत व्याज देतो असा आमिष दाखवून गोरगरीब जनतेची फसवणूक करण्याचा ट्रेंड मुरुड तालुक्यात खूप जोमाने चालू होता. या संदर्भात सविस्तर माहिती खुद्द मुरुडचे रहिवासी जाहिद फकजी यांनी दिलेल्या माहितीनुसार कित्येक महिन्यांपासून अशा पैसे माफियाचा राजरोसपणे खेळ मुरुड तालुक्याला काही गावांना तसेच शहरी भागामध्ये सुद्धा चालू होता. पैसे दुप्पट करून देतो किंवा महिन्याला एक ठराविक रक्कम व्याज म्हणून देतो असे आमिष दाखवून गोरगरीब व भल्या जनतेची फसवणूक जोरदारपणे चालू होती. अशा पैसे माफियाचा लवकरच पर्दाफाश करून त्यांना गजाआड करण्याची मागणी करण्यात आली होती. या प्रकरणी पोलीस प्रशासनामार्फत चौकशी होईल का, आरोपी खरोखरच गजाआड होईल का, असा प्रश्न सामान्य जनतेच्या डोक्यामध्ये फिरताना दिसून येत होता. लवकरच या पैसे माफियाचा भांडाफोड होऊन त्याला गजाआड टाकले जावे अशी जनतेची व समाजसेवक जाहिद यांची मागणी असल्यानं सदर विषयी मुरुड पोलीस ठाण्यात रियाज बंदरकर राहणार नांदगाव तालुका मुरुड यांच्या विरुद्ध दिनांक तीन आठ दोन हजार चोवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. आरोपी रियाज बंदरकर याने दुबई येथे पलायन केले असून पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशावरून सदर आरोपीचा तपास गुन्हे अन्वेषण विभागाला देण्यात आला होता. पोलीस निरीक्षक बाळासाहेब खाडे यांच्या टीमने सात महिन्यानंतर आरोपी रियाज बंदरकर हा दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी कोचीन एअरपोर्टवरून परदेशात जाणार असतानाच पोलीस निरीक्षक नाडे यांची टीम यांनी आरोपी रियाज याला ताब्यात घेऊन अलिबाग येथे आणण्यात आलाय. आरोपी याला न्यायालयात हजर केला असता माननीय न्यायालयाने दोन एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे.